व्यसनमुक्ती क्षेत्रातील सर्व समुपदेशक, मानसशास्त्रज्ञ, डॉक्टर आणि एम एस डब्ल्यू व्यावसायिकांनो, तुमच्यासाठी घेऊन येत आहोत एक खास master class, Mastering Relapse Prevention: A Clinician's Toolkit, व्यसनमुक्तीतील पुनर्वसन प्रतिबंधाचा सखोल अभ्यास. दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस ते संध्याकाळी पाच. स्थान: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, जामगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. या कार्यशाळेत तुम्हाला मिळणार आहे संयम पथ या विशेष मराठी वर्कबुकचा वापर, रिलॅप्स रोखण्यासाठी प्रॅक्टिकल समुपदेशन मॉडेल्स, भावनिक आणि संज्ञानात्मक व्यवस्थापन तंत्र आणि सर्वात महत्त्वाचे, पुन्हा व्यसनाकडे झुकणे कसे थांबवायचे याची परिणामकारक साधने. मार्गदर्शन करतील डॉक्टर अजित पाटील, पुनर्वसन मानसतज्ज्ञ, डॉक्टर संदीप तांबारे, C E O, Ayush Institute for Addiction Management and Research Centre. ही कार्यशाळा पूर्णपणे विनामूल्य आहे. नोंदणीसाठी आजच संपर्क करा नऊ तीन शून्य नऊ पाच सहा पाच पाच तीन चार. मर्यादित जागा आहेत. तुमच्या व्यावसायिक प्रवासाला नवी दिशा देण्यासाठी पंधरा नोव्हेंबरला भेटूया आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्रात.